नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दहीवडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. चटपटीत सॉफ्ट हलके दहीवडे तोंडात टाकताच विरघळतील. घरी बनवलेले दहीवडे कडक होतात, व्यवस्थित फुलत नाहीत. त्यासाठी आज आपण सॉफ्ट हलके फुलणारे दहीवडे आणि चटणी गोड दही कशी बनवायची ते परफेक्ट रेसिपी पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर सर्वप्रथम दहीवडे बनवण्यासाठी उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून चार पाच तासासाठी भिजत ठेवायचं आहे. इकडे गोड दही बनवण्यासाठी
दही फ्रेश घ्यायची आहे.
चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे. आंबट दही घ्यायचं नाही. गाळून घेतल्यामुळे दही मऊसूत होते. अशा पद्धतीत गाळून घेतलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही इथे पिठी साखर पण टाकू शकताय. यामध्ये आता मीठ टाकून घेऊ. त्यानंतर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे आपली गोड दही तयार झालेली आहे. इथे छान अशी डाळ भिजलेली आहे. आता आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर अगदी थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे आपली मस्त अशी डाळ वाटून झालेली आहे. दहीवडा बनवण्याची सगळ्यात महत्त्वाची स्टेप डाळीची पेस्ट फेटणे ही आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. एक सारखे फेटून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळे वडे मऊसूत होतात आणि छान फुलतात पण. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर हाताला पाणी लावून वडे त्यामध्ये सोडायचं आहे. मंद आचेवर हे वडे तळून घ्यायचं आहे आपणाला.
हे आता पलटी करून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. एकसारखे तळलेले आहेत. आता आपण काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय छान असे फुललेले आहेत. अशाच पद्धतीत सर्व वडे तळून घेणार आहे. इथे आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. इकडे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि अर्धा तासासाठी हे वडे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता हे वडे भिजतात तोपर्यंत आपण सर्वात शेवटी पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य दही, डाळवं, मीठ, पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व घेतलेलं आहे. थंड पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी बनवून घ्यायची आहे. अगदी थोडीशी मी साखर पण टाकलेली आहे. इथे आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. तर याचा रंग काळा पडतो, त्यामुळे आपण सर्वात शेवटी बनवून घेतलेली आहे. इथे व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आधीच मी आंबट गोड चिंच गुळाची चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. इथे गोड दही, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी तयार आहे. अर्धा तासानंतर आपले हे वडे छान असे भिजलेले आहेत. हलक्या हाताने यातलं पाणी काढायचं आहे, जास्त जोर लावायचं नाही. तर अशा पद्धतीत काढून घेतलेलं आहे. आता हे वडे एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. सुरुवातीला यावरती गोड दही टाकायचे आहे. त्यानंतर आंबट गोड चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे. पुदिन्याची चटणी टाकायची.
लाल तिखट चाट मसाला असेल तर बारीक शेव टाकायचा आहे. बाहेर मिळते तसे चटपटीत मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. दिसायला पण एकदम भारी दिसत आहेत. तुम्ही पण या होळीला अशा पद्धतीत करून बघा, खूप छान लागतात. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.